बुद्धगया महाबोधी महाविहार मनुवादी ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी तसेच महाबोधी महाविहार बुद्धगया येथील शांततेत चाललेल्या मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एकदिवसीय धरणे आंदोलन छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. सकाळी दहा वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होते. यामध्ये शहरातील संपूर्ण पूजनीय भिक्खू संघ आणि उपासक उपासिका मोठ्या संख्येने या धरणे आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. पूजनीय भदंत बोधिपालो महास्थवीर आणि काही उपासक उपासिका यांच्याशी लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलचे औरंगाबाद प्रतिनिधी चेतन गाडे यांनी संवाद साधलाय.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण अ, छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेलो आहोत. आज अ, बुद्धगया महाबोधी विहार मनुवादी ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी एक दिवस धम्मासाठी यासाठी आज अ, जिल्हाधिकारी कार्यालयावर संपूर्ण दिवसभर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. अ, अधिक माहिती जाणून घेऊया. भंतेजी आहेत आपल्यासोबत. वंदन भंतेजी.
बघा, बोधगया इथे जगभरातील भिक्खू संघ तद्वतच अखिल भारतीय भिक्खू संघ सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बहुसंख्येनं त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. बिहार सरकार तेथे बसलेल्या उपासक उपासिका किंवा भिक्खू संघ यांची योग्य ते प्रकारे दखल घेत नाही. त्यांना रात्री उचलून घेऊन जाण्यात येत आहे. कुठे नेतात, काय नेतात त्याचे काही कोणाला कल्पना नाही. आणि त्याचा जो उद्देश आहे की तो जे बुद्धगया मुक्ती आंदोलन चालू केलेलं आहे त्याचा उद्देश जे बुद्धविहार आहे, महाबोधी बुद्धविहार हे ब्राह्मणी लोकांच्या ताब्यामधून मुक्त व्हावं आणि त्या ठिकाणी बी एम सी ॲक्ट हा रद्द करून त्या ठिकाणी ते बुद्धविहार पूर्णपणे भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये द्यावं, भारतीय भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये, बौद्ध लोकांच्या ताब्यामध्ये द्यावं, ही एक प्रमुख मागणी आहे. अनेक वर्षापासून ही जी मागणी आहे ही प्रलंबित आहे आणि B T M C act जो आहे त्यानुसार हे बुद्धविहार ब्राह्मण लोक आणि तिथला डी एम यांच्या ताब्यामध्ये आहे. त्यामध्ये काही बौद्ध भिक्खू आहेत, पण बहुसंख्येनं त्या ठिकाणी ब्राह्मण पंडित बसलेले आहेत. तद्वतच तिथला जो डी एम आहे हा सुद्धा हिंदू धर्मीय असल्यामुळे बहुसंख्या ही त्यांचीच आहे आणि ते वाटेल त्या पद्धतीनं त्या आपल्या नियमाचा दुरुपयोग करत आहेत आणि तेथील बौद्ध भिक्खूवरती अन्याय अत्याचार करत आहेत. तर ही एक फार खेदाची गोष्ट आहे. ही गोष्ट सर्व भारतीय समाजामध्ये जे बौद्ध धर्माचा सद्भावना ठेवतात, बौद्ध धर्मावरती विश्वास ठेवतात, अशा सर्व लोकांच्या अस्मितेचा हा प्रश्न आहे. केवळ फक्त भिक्खू संघाचाच नव्हे तर जगातील जे काही बौद्ध भिक्खू आहेत, जे काही बौद्ध देश आहेत, त्यांच्यासुद्धा अस्मितेचा हा प्रश्न आहे. आणि आम्हाला अशी आशा आहे की हे भारतीय राज्य सरकार, ज्याला आपण बी जे पीचं सरकार म्हणतो, तर यांचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी आहेत. इतक्या दिवसापासून अनेक वेळा प्रयत्न केले गेलेले आहेत बी टी एम सीचा कायदा रद्द करून ते बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि जसं बाकीच्या धर्माचे त्यांचे जे काही विहार आहेत, त्यांचे जे काही मंदिर आहेत, मस्जिदी आहेत, गिरजाघर आहेत किंवा गुरुद्वारे आहेत, हे त्या त्या धर्माच्या लोकांच्या ताब्यामध्ये आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन आहे. तर महाबोधी महाविहारमध्ये जे काही हिंदू धर्मीयांचं व्यवस्थापन त्या ठिकाणी चालू आहे ते बंद करून ते संपूर्ण विहार त्याची व्यवस्थापन ही सगळी व्यवस्था बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावी यासाठी अनेक वर्षापासून हे आंदोलन चालू आहे. अनेक वेळा हे आंदोलन दडपण्यात आलेलं आहे. पण आता आम्हाला अशी अपेक्षा आहे की यावेळेला मोदी सरकार यांचं हे राज्य आहे, यांचं हे सरकार आहे, तर जिथे मोदी असतील, एक म्हण आहे, मोदी है तो सब कुछ मुमकिन है. तर ही आमची अपेक्षा आहे की मोदी सरकारने सुद्धा या गोष्टीची दखल घ्यावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, रास्त मागण्या, त्या त्यांनी मंजूर कराव्यात.